Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार जिल्ह्यातील घोटाणे गावात पाच लोकांचा मृत्यू, घोटाणे व परिसरात पसरली शोककळा. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदशेली घाटात पिकअप गाडीचा ताबा सुटल्यामुळे गाडी खोल दरीत पडल्याने जागीच सहा तरुणांचा मृत्यू झालाय व पंधरापेक्षा अधिक लोक गंभीर जखमी झाले आहेत. तरी घटनास्थळी तळोदाचे आमदार राजेश वळवी घटनास्थळी हजर असून मदतकार्य वेगाने चालू आहे. गंभीर जखमींना दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. परंतु जास्त दुर्दैवी घटना म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील घोटाणे गावातील पाच तरुण जागीच ठार झाल्याचे घोटाणे व परिसरात शोककळा पसरली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया नंदुरबार प्रतिनिधी सुनंदा डी चित्ते.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.